पशुपालक मित्रांनो, याचं वजन किती असलं पाहिजे? तर याचं वजन हे वासराच्या डोक्याच्या वजना इतकं असायला पाहिजे. ह्या गाईचं जे वासरू आहे त्याच्या डोक्याचं वजन हे दोन किलो सहाशे ग्रॅम आहे. तेवढंच वजन या क्लस्टरला दिलेलं आहे. जसं वासरू आपल्या आईला दूध पितं त्याच पद्धतीनं दूध ओढायचं काम या ठिकाणी चालू आहे. खालच्या या कपामध्ये, या बाऊलमध्ये हे वरून आलेलं दूध याच्यामध्ये पडत असतं आणि एका ठराविक व्हॅक्यूमनं हे या ठिकाणी हवेनं दाबानं हे ह्याच्या ह्या टॉकीमध्ये टाकलं जातं. तर पशुपालक मित्रांनो, त्या क्लस्टरबरोबरच हा आहे पल्सेटर. याच्यामध्ये जे पल्स पडतात, जे ठोके पडतात, हे एका मिनिटाला साठ ठोके पडतात. म्हणजे सडाला दाबणं सोडणं, दाबणं सोडणं हा जो प्रकार आहे हा पल्सेशनमध्ये मोजला जातो. जास्त प्रमाणात जरी दाबलं तरीसुद्धा त्या सडांना इजा होऊ शकते. यासाठी हे एका मिनिटाला साठ पल्स रेट जो आहे तो अगदी योग्य आणि हा परफेक्ट आहे. तर आता ही गाय जवळजवळ सोळा लिटर दूध देते एका वेळेला. तर सोळा लिटर दूध निघण्यासाठी साडेचार ते पाच मिनिटाचा अवकाश बस आहे. मग हे तंत्रज्ञान जर वापरलं आणि हेच मशीन जर वापरलं तर आपल्याला एका जनावराला जर टोटल जर सात मिनिटाचा वेळ घेतला तर आठ ते सात ते आठ गायींचं युनिटमध्ये पंचेचाळीस मिनिटं ते पन्नास मिनिटांमध्ये आपल्याला दूध काढता येतं.